श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी येथे गुरुवारी पहाटे भक्ष्यासह लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. शेजारील पिंजऱ्याऐवजी मुख्य पिंजऱ्यात बोकड भक्ष्य ठेवण्याची वनविभागाची युक्ती कमालीची परिणामकारक ठरली आहे. बुधवारी सायंकाळी पाऊण तास वाडीघाट शिरस रस्त्यावर चैतन्यनगर भागातील रहिवाशी खलील दाऊबा शेख यांचे पाळीव कुत्र्याचे बिबट्याने शिकार केली. त्या शिकारीचा झाडाझुडपातील माग काढत तिसगाव वन परिक्षेत्र अधिकारी कर्मचारी यांनी ठसे घेतले. त्यानुसार बिबट्या वावर हेरून पिंजरा लावला. नैसर्गिक छपराप्रमाणे पिंजरा भक्ष्य ठेवून पाल्यापाचोळ्याने पिंजरा झाकला. गुरुवारी दैनंदिन पाहणी करताना बिबट्या जेरबंद झाल्याचं आढळून आलंय. सकाळी आठ वाजता शेरी मळ्यातील अर्जुन मरकड यांच्या शेततलावाजवळील पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याची माहिती सार्वत्रिक झाली. त्यानंतर ग्रामस्थांची गर्दी झाली. गर्दीमुळे बिबट्या आणखीनच बिथरला व डरकाळ्या टाकीत पिंजऱ्याला धडका मारू लागला. सुरक्षेमुळे वन कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्याला अहमदनगर येथे हलवलंय. दरम्यान पकडलेला बिबट्या हा नर जातीचा असल्याचा प्राथमिक लक्षणांवरून दिसतंय. तज्ज्ञांचे तपासणीनंतर त्यावर शिक्कामोर्तब होईल, असं वनपरिक्षेत्र अधिकारी दादासाहेब वाघुलकर यांनी सांगितलं.